आज तो मोठा अनर्थ होता होता वाचला. तो कसा ते तुम्हाला पुढे पाहा लागेल. आज आपली होती नाईट शिफ्ट. आपण दुसऱ्या ठिकाणी जॉईन झालो तर आपली पहिल्यांदा नाईट शिफ्ट लागली होती, म्हणून आपल्याला जायचं होतं ठाण्याला. तुम्ही रात्री बी पाहू शकता काय जबरदस्त व्ह्यू आहे. एवढं बोलत नाही तर आपलं ठाकुर्ली क्रॉस झालं होतं. तेवढ्यात एक समोरून दुसरी लोकल आली. तुम्ही स्पीड पाहू शकता किती येते या लोकलची, 420पेक्षा पण जास्त आहे. एवढ्यात आपण लगेच डोंबिवली क्रॉस केलं. डोंबिवलीला तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे. तर संध्याकाळच्या वेळेस कल्याणवरून CST जाण्यासाठी लोक कमी असतात, म्हणून गाडीमध्ये गर्दी कमी होती. थोड्या वेळानंतर आपण कोपर क्रॉस केलं. कोपर काय, दिवई क्रॉस करून टाकला ना आपण ना, एवढी फास्ट लोकल चालू होती आज. त्याच्यानंतर आपण आलो एका दुसऱ्या स्टेशनवरती. या स्टेशनवरती थोड्या दिवसाआधी दोन रेल्वेचा अपघात झाला होता. त्याच्यामध्ये 10-11 लोकांची डेथ झाली होती. म्हणून म्हणतो तुम्हाला, जर लोकलनं प्रवास करायचा आहे तर एकदम सेफली प्रवास करा रे बाबा हो. हे लय बेकार आहे बरं. त्याच्यानंतर पुढे येत नाही तर काय, दोन लोकलमध्ये लागली एकदम रेस धूमसारखी न हो बा. आम्ही पुढे ते मागे, आम्ही पुढे ते मागे. तर या रेसमध्ये आम्ही जिंकलो. ठाण्याला उतरायच्या अगोदर हा मला एक गडी दिसला. हा गडी पहा किती एकदम निवांत झोपला आहे. तो आबाजी तर उतरायसाठी शेला डायरेक्ट तोंडात घेऊन होते. ठाणे येत नाही तर एकदम उतरायची घाई. हा गडी तर डायरेक्ट चालू चालूमध्येच उतरला. इकडे डायरेक्ट असं असते, डायरेक्ट चालू चालूमध्येच उतरणं असते. नंतर आपण पण ठाण्याला उतरलो. ठाण्यावरून उतरण्यावर आपल्याला जायचं होतं ट्रान्सहार्बर लाईनला. 10 नंबर प्लॅटफॉर्मवर येत नाही तर 9 वाजून 11 मिनिटाची पनवेल लोकल लागली होती. आपल्याला कुठं जायचं ते तुम्हाला पुढे सांगतो. नंतर सगळ्यात पहिलं स्टेशन आलं दिघा. आपल्याला दिघ्यालाच उतरायचं होतं. नंतर आपण पटापट दिघ्याला उतरून घेतलं. स्वयंचलित जिन्याचा सहारा घेऊ म्हटलं तर हाही बंद होता बा. म्हटलं जाऊ दे. पोट्टे हो, तुम्ही ना अजूनही आपल्याला फॉलो करेल नसेल तर फॉलो करून टाका बरं लवकर. तुम्ही फॉलोच करत नाही का, फक्त व्हिडिओ पाहता. बाहेर येत नाही तर हे आपल्याला सुंदर सुंदर पक्षी दिसले. तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं आता हे पक्षी कोणते आहेत तर. आजच्यासाठी एवढंच. चला मग भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.